धनादेश अनादर प्रकरणी आरोपीस शिक्षा व दंड. पुसद येथील विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी यांचे चौथे न्यायालय श्रीमती SS Jadhav madam यांनी आज दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी धनादेश अनादर प्रकरणी आरोपीस चेकची दुप्पट रक्कम दंड व 3 महिन्याच्या साधा कारावासाची शिक्षा सुनावली. सविस्तर माहिती अशी की आरोपी सौ कमल दत्तराव पतंगे हिने फिर्यादी आदर्श महिला नागरी सहकारी पतसंस्था पुसद या पतसंस्थेकडून रक्कम रुपये 50,000 रुपयाचे कर्ज घेतले होते. सदर कर्जाची आरोपीने नियमित परतफेड न केल्याने आरोपीवर पतसंस्थेचे थकीत कर्ज बाकी होते. त्या थकीत कर्जाच्या रकमेच्या परतफेडीकरिता आरोपीने धनादेश दिला होता. सदर धनादेश अनादरित झाल्याने पतसंस्थेने पुसद येथील न्यायालयात आरोपीविरुद्ध धनादेश अनादर प्रकरण दाखल केले व विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षाचा युक्तिवाद ऐकून आरोपी ही दोषी आढळल्याने आरोपी सौ कमल दत्तराव पतंगे हिला चेकची दुप्पट रक्कम दंड व 3 महिन्याचा साधा कारावासाची शिक्षा सुनावली व दंडाची रक्कम न भरल्यास 1 महिना अतिरिक्त कारावासाची शिक्षा सुनावली आहे. फिर्यादी पतसंस्थेकडून advocate A. A. Khan, advocate Anil Thakur, advocate Arjun Thakur व ॲडव्होकेट रवी वाघमारे यांनी कामकाज पाहिले.